आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधानपरिषदेच्या 3 पदवीधर, 2 शिक्षक आणि 1 स्थानिक प्राधिकारी मतदारसंघातल्या निवडणुकीसाठी काल सरासरी 69% मतदान झाल्याची माहिती निवडणूक अधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आली आहे. नागपूर पदवीधर इथं 54.76%, अमरावती शिक्षक मतदारसंघात सुमारे 83%, औरंगाबाद पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत 61.8%, पुणे पदवीधर 50.30%, पुणे शिक्षक मतदारसंघ 70.44%, तर धुळे नंदुरबार स्थानिक प्राधिकारी मतदारसंघात तब्बल 99.31% मतदानाची नोंद झाली आहे. राज्यात जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत झालेल्या कामांची खुली चौकशी करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. यासाठी निवृत्त अपर मुख्य सचिव विजय कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. केंद्रीय नियंत्रक आणि लेखापरीक्षक कॅगच्या अहवालात नमूद 6 जिल्ह्यातल्या 120 गावांमधल्या 1128 कामांपैकी कोणत्या कामाची खुली चौकशी तर कोणत्या कामात प्रशासकीय किंवा विभागीय चौकशी करावी याची शिफारस समिती करणार आहे. त्याशिवाय समितीला आवश्यक वाटेल अशा अनेक कामांच्या चौकशीची शिफारसही ही समिती करू शकते. समितीचा कार्यकाळ 6 महिन्यांचा असून दर महिन्याला शासनाला अहवाल सादर करणं आवश्यक असेल. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं कोरोना विषाणू संसर्गाविषयी जनजागृती मोहीम सुरू केलेली आहे. लग्न समारंभ आणि अंत्यसंस्कारासाठी उपस्थितांची संख्या मर्यादा इतर कार्यक्रमांना लागू होऊ शकत नाही असं मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या दोन कार्यक्रमांप्रमाणे इतरही छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी उपस्थितांची संख्या मर्यादा निश्चित करण्याची मागणी एका याचिकेद्वारे करण्यात आली होती. काल त्यावरच्या सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती सुनील शुक्रे आणि न्यायमूर्ती अविनाश घरोटे यांच्या पीठानं ही बाब स्पष्ट केली. कोविड लसीवर केंद्र आणि राज्य सरकारचं नियंत्रण असेल, प्रत्येकाला लसीकरणाच्या टप्प्यानुसारच लस दिली जाईल असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी म्हटलं आहे. ते काल जालना इथं वार्ताहरांशी बोलत होते. देशातल्या 5 कंपन्यांकडून कोविड लस निर्मितीसाठी काम सुरू असून लस आल्यानंतर ती कशा पद्धतीनं द्यायची याबाबत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना प्राप्त होत आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान सुरू असलेल्या एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यात भारतानं 24 षटकात 3 गडी बाद 120 धावा केल्या आहेत. तत्पूर्वी भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.